माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते dhananjay munde यांच्या अडचणीत न्यायालयाच्या निर्णयानंतर मोठी वाढ झाली आहे. त्यांच्या विवाहासंदर्भात कोर्टाने महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवले आहे. dhananjay munde यांनी कौटुंबिक न्यायालयाच्या निकालाला आव्हान देत सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. ही याचिका माझगाव सत्र न्यायालयाने फेटाळून लावली होती. न्यायालयाच्या याच आदेशाची सविस्तर प्रत समोर आली आहे. कोर्टाच्या या आदेशावर karuna sharma यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, तसेच धनंजय मुंडेंसोबत रिलेशन बद्दल त्यांनी कोणते मोठे गौप्यस्फोट केले आहेत, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. dhananjay munde आणि karuna sharma यांच्यात विवाह झाला नव्हता. आम्ही लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये होतो असा दावा dhananjay munde यांनी न्यायालयात केला होता. मात्र न्यायालयाने दिलेल्या लेखी आदेशात दोघांचे संबंध विवाहासारखेच असल्याचं नमूद केले आहे. karuna sharma यांनी दोन मुलांना जन्म दिला असून एकत्र वास्तव्याशिवाय ते शक्य नव्हते असेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. पण आपण करुणा यांच्याशी कधीही लग्न केले नव्हते. त्यांची ओळख एका राजकीय पक्षाच्या बैठकीदरम्यान झाली आणि वारंवार होणाऱ्या भेटींमुळे वैयक्तिक संबंध निर्माण झाल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितले. या नात्यातून आम्हाला दोन मुले झाली आणि त्यांना आपले नाव आणि आडनाव वापरण्याची परवानगी दिल्याचंही मुंडेंनी सांगितले. यावर प्रतिक्रिया देताना karuna sharma म्हटल्या आहेत की dhananjay munde हा खोटारडा माणूस आहे. आमचं लग्न झालं होतं हे न्यायालयाने सांगितलेलं आहे. 27 वर्ष कोणी लग्नाशिवाय कसं राहू शकतं? आमच्यात 1996 सालपासून रिलेशन आहे. आमचं 1998 साली लग्न झालं. लग्नानंतर आम्ही जून 2023 मध्ये पहिल्यांदा घर घेतलं. त्याआधी आम्ही एका घरात भाड्याने राहायचो. मला म्हाडाच्या रूम मध्ये ठेवलेलं. न्यायाधीशांनीही त्यांच्या वकिलांना तेच सांगितलं की तुम्हाला कोणताही आक्षेप होता तर तुम्ही एवढी वर्ष का गप्प बसले? त्यांच्या दलाल लोकांना वाटत होतं की करोडो रुपये दिली की मी शांत बसेल, मात्र मी कोणी नाच गाण्यावाली बाई नाही, मी रखेल नाही, मी मुंडेंवर प्रेम केले. माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, मी ते कोर्टात सादर करणार आहे. सुनावणीच्या शेवटी कोर्टाने युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर आदेश देण्याचे संकेत दिले आहेत. पुढील निर्णय या प्रकरणाला निर्णायक वळण देणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.